गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
देशातील अल्पवयीन बालिका असुरक्षित असल्याची बाब समोर आली आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी अकोला येथे भोई समाजातील तेरा वर्षीय बालिकेवर पाशवी अत्याचार करण्यात आला आहे. या नराधमाचे नाव आहे तोहिद समीर बैद. या नराधमाला फाशीची शिक्षा द्या असे निवेदन जिल्हाधिकारी नांदेड यांना देताना अखिल भारतीय भोई समाज सेवा संघाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष P M Galpwad, D K Tokalwad, Sachin Jamdade, Batalwad, Jamdade, Jellewad, Komatwad आदी सर्व समाजबांधव उपस्थित होते. सध्या पालकवर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तात्काळ आरोपीला अटक करा असे निवेदन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा देण्यात आलं आहे. देशातील मुली सुरक्षित नसतील तर देशाचं उद्याचं भविष्य काय? पहा पुढे.